सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मी दोन दिवसापूर्वी दत्त महाराजांचं श्री दत्त वज्र कवच याची सेवा अपलोड केलेली आहे. तर ती खूप प्रभावी आहे. दत्तात्रेय वज्र कवच, तर त्याचा हा ग्रंथ आहे. तर तुम्हाला हवा असेल तर आपल्या केंद्रामध्ये उपलब्ध आहे, गुगलला, यूट्यूबला सुद्धा उपलब्ध आहे. तर याची सेवा उपासना कशी करावी याची इन डिटेल माहिती मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर ज्यांना कुणाला दत्त महाराजांची ही प्रभावी सेवा करायची असेल, दत्त वज्र कवच जेव्हा आपण पठण करतो तेव्हा आपलं सर्व बाजूने संरक्षण होतं, कुटुंबाचं, शरीराचं. शरीर हे वज्राप्रमाणे होतं. आणि स्वतः भगवान शंकरांनी पार्वती मातेला या दत्तात्रेय वज्र कवचाची महत्त्व सांगितलेलं आहे. आणि स्वतः दत्त महाराजांनी सांगितलेलं आहे की जे कोणी या दत्त वज्र कवचाचं पठण करेल त्याचं स्वतः मी संरक्षण करेन. त्यामुळे ज्यांना या दत्त वज्र कवचाचं नित्यसेवेमध्ये पठण करायचं आहे, सेवा करायची आहे, त्यांनी अवश्य व्हिडिओ पाहावा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.